म्हटलं तर मी पहिल्यांदाच एवढी मोठी टूर बघतो आणि तीही फ्रीमध्ये. खरोखरच महेंद्र पाटील, त्यांचे सगळे सहकारी यांचं मी खूप खूप अभिनंदन करतोय.
हॅलो मंडळी, तुमचं परत एकदा स्वागत आहे aniket Mhatre YouTube चॅनलवर. ना उज्जैन दर्शनसाठी आमच्या गावातून बस म्हणजे 25 ते 26 बस आणि 1500 ते 1600 लोक हान अजून त्यान ॲड पण होतील ना कमी पण होतील काही माहिती नाही. हे फला एकदम फिट चोरल्यान वाटते. चला भेटू डायरेक्ट पुढेच आता. तुम्हाला
अरे मला काही माझा बर्थडे होता परवाच्या दिवशी आणि दिला नाही मला.
याला हॅपी बर्थडे बोला. सॉरी. तू येणार आहे का उज्जैनला?
हो, तुझी बहिणी सांग.
माझी बहिणीच आहे म्हणून माझा टेन्शन नाही, म्हणजे तू येते म्हणजे खावा पिवाचा खर्च करशील ना माझा?
हो.
शपथ. चल आता इंजन आहे तुम्हाला टेन्शन नाही कारण खावा पिवाचा नक्की करशील ना? मग शे पलटू नको.
हो. हो.
नाही गेला ना चापटी चापटी डायरेक्ट ना. चला आता निघतो, टाइम पण झाला 8 वाजता म्हणजे निघायचा होता. बाय बाय काय तू पण येते बरोबर. 8 वाजता निघायचा होता, आता टाइम तर झाले भरपूर. बघू आता कोण कोण आहे.
आणि सर्व आयडी आणि रजिस्टर उमेश पाटील, सुजित ठाकूर चेक करून घ्या. रजिस्टर आयडी
का नाही नक्की का बघता ना लास्ट पर्यंत आहे का
चालली चालू आहे.
लक्ष द्यावं लागेल. ते अजून पब्लिक जमते हळूहळू. एक बस आले, बस नुसतं परत लावले.
ग्रामपंचायत खारबाव, खारबाव विकास आघाडी तसेच महेंद्र पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी भिवंडी तालुका आणि आपले लोकप्रिय खासदार यांच्या आशीर्वादाने ही मोफत उज्जैन यात्रा आपण आज इथे श्री गणेशा करणार आहोत. आणि या श्री गणेशा करताना प्रवास सुरू करताना आपल्याला इथे उपस्थिती लाभलेली आहे भिवंडीचे लोकप्रिय खासदार बाळ्यामामा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरदचंद्र पवार गटचे तालुका अध्यक्ष श्री गणेश गुळवी साहेब यांनी सुद्धा इथे आपणास उपस्थिती दाखवलेली आहे. तर मी दादांना विनंती करतो की त्यांनी थोडंसं मार्गदर्शन करावं.
हॅलो. खारबाव गावातील नागरिकांना तसेच परिसरातील नागरिकांना मोफत अशी ही तीर्थयात्रा घडवण्याचं काम माननीय खासदार बाळ्यामामांच्या आशीर्वादाने महेंद्र पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांच्या अथक मेहनतीने ही जी यात्रा घडवण्याचं काम महेंद्रजी पाटील तसेच ग्रुप ग्रामपंचायत खारबावचे सरपंच, उपसरपंच, सदस्य यांनी मिळून करायला घेतली आहे, त्याबद्दल त्यांचं म्हणावं तेवढं कौतुक कमीच पडेल. कारण की गेल्या 2 वर्षापासून ही यात्रा, 5 वर्षापासून ती यात्रा घडवत आहेत. मागच्या वेळेस माझ्या मते 13 ते 12 बस होत्या आणि सकाळी मी त्यांना झेंडा दाखवला होता. या वर्षी 13 बसच्या 30 बस झालेल्या आहेत. ही एक चांगली गोष्ट आहे. आणि महेंद्र पाटील यांचं जे कार्य आहे गावामध्ये, एक फुल मेजॉरिटी देऊन गावाने त्यांच्यावर जो विश्वास दाखवला आणि त्या विश्वासाला पात्र होऊन त्यांनी जे गावामध्ये काम केलं, गावामध्ये विकासाची गंगा आणली आणि एक चांगलं पुण्याचं काम, धार्मिक काम त्यांच्या माध्यमातून होत आहे. त्या कार्यास मी माझ्या शुभेच्छा देतो. तसेच ही तीर्थयात्रा सुखरूप व सुखाची हो अशी प्रार्थना करतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद गणेश दादा, खूप मोठे.
आज या ठिकाणी महेंद्र पाटील त्यांचे सगळे सहकारी यांच्या आयोजनातून मेहनतीने आज खारबाव ते महाकाल, ओंकारेश्वर आणि त्र्यंबकेश्वर आपण सगळेच या गावातील बांधव आणि भगिनी मोठ्या संख्येने निघालेले आहेत. खरं म्हटलं तर मी पहिल्यांदाच एवढी मोठी टूर बघतो आणि तीही फ्रीमध्ये. खरोखरच महेंद्र पाटील त्यांचे सगळे सहकारी यांचं मी खूप खूप अभिनंदन करतोय आणि खास करून महाकालचरणी प्रार्थना करतोय यांची ही यात्रा आणि यात्रेदरम्यान त्यांना दर्शन हे चांगलं व्हावं, भगवंताची कृपा आपल्या सगळ्यांवर सदोदित राहावे अशा प्रकारची सदिच्छा व्यक्त करतोय आणि या तीर्थयात्रेसाठी शुभेच्छा देतोय. पुन्हा एकदा महाकालच्या चरणी प्रार्थना करतोय, भोलेबाबाच्या चरणी प्रार्थना करतोय की आपली यात्रा सुखद आणि खूप चांगली व्हावी, सगळ्यांना चांगलं दर्शन मिळावं, कारण तीन तीन ज्योतिर्लिंगाचं दर्शन आहे आणि म्हणूनच आपला खूप चांगलं दर्शन मिळावं असं भोलेबाबाच्या चरणी प्रार्थना करतोय, शुभेच्छा देतोय. धन्यवाद. ओम नमः शिवाय.
धन्यवाद मामा. जून महिन्यात गेल्या वर्षी जो आपण ऐतिहासिक इथं परिवर्तन घडवलं मामा तुमच्या कृपेने, आणि त्यासाठी गावकऱ्यांतर्फे आम्ही खूप खूप अभिनंदन करतो. आणि एक वर्षात जो तुम्ही कामांचा सपाटा दाखवला तो अतिशय वाखाणण्याजोगा आहे. आणि सर्व गावकऱ्यांची एक इच्छा आहे मामा की त्र्यंबकेश्वर येथे दिनांक 13 रोजी दुपारी 12 वाजता आपण गणेश गोली दादांच्या सोबत तिथं हजर राहावे अशी आम्ही गावकऱ्यांची तीव्र इच्छा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी.
ना या यात्रेला शुभेच्छा देण्यासाठी भिवंडीचे खासदार सुरेश बाल्यामा म्हात्रे आणि गणेश शेठ गुलवी दोघं आले ते ना. आता यात्रा संपन्न होईल. अजूनपर्यंत बस भरताम बस भरताम बस, कारण की पेट्रोल पंपावर जागा कमी आहे, त्याच्यामुळे जरा काय गडबड येते. अजून एक बस आली, बस नंबर 7 नाशिव म्हात्रे यांची मेन व्यवस्था आहे सगळी, आयोजन नियोजन. आता बस नंबर 7 आले. टोटल किती बस आले? 25. 25. 25 ना आता चालू आहे 7, म्हणजे अजून भरपूर अशा बशी बाकी आहे ना, गाड्या ना
साहेबांची गाडी पुढे राहणार, फॉर्च्युनर 5999.
सध्या मागे आहे, कारण की पहिले सगळी पब्लिक गेली पाहिजे ना नंतर. बस नंबर 8 अजून एक नंबर 16 आल्या तरी पण आमचं नंबर येत नाही तोपर्यंत कंटाळल्या नाही बिचारे. गोरसाई शाळेले गोरसाई आहेत ना, बापगाव बापगाव शाळा हा ना, 2-3 वेळा आत्या आमची.
बापगाव.
कंचे आले तू? लांबशी आले जाम. अरे बापरे, एक नंबर. विषय असा आले का बस होत्या अशी 24 ना, ना अजून 2 बस 25 ना अजून 2 बस मग ते 27 बस.
24 नाही, 25 25 होते, अजून दोन मागवले.
रेकॉर्ड ब्रेक पब्लिक, म्हणजे आम्ही अंदाज पकडलेला 2500
म्हणजे खारबागावमध्ये कोणीच करू शकत नाही महेंद्र पाटील शिवाय.
आता झालं ना, 1500 पब्लिक होती, त्याच्यापेक्षा जास्त निघले ना. पहिला किती गाड्या गेल्या ना त्या?
कुठलं?
2 बुलेरो, एक टेम्पो ना 2-3 आता XUV आता अजून एक XUV आहे, एक फॉर्च्युनर ना अजून कंचे आहे रे भावन?
नाही, एक XUV गेले. नाही, एक इनोवा. इनोवा.
फोनला काही माहिती ना, फोन त्याच्या धुंदी नाही जरा. आता निघतो आम्ही पण, बस सोडा लागतील कारण की 12 आम्हाला आहेत वाजल्यान ना. पब्लिक म्हणजे रास एकदम डेंजर प्रेम दिले ना उज्जैन यात्रा सगळ्यांचे नशिबान नसते ना. आज आले तो खारबागावला आम्हाला योग ना रे.
योग आलेलाच आहे, महेंद्र पाटील मुले आलेले आहे.
ना आता तुम्हाला नक्कीच पुढची जर्नी दाखवतो, भेटू आपण पुढं.
हॅलो.
जय श्री महाकाल. बाबा मस्त झोप लागलेली, पण आता बस जरा थांबवली आणि काहीतरी विषय, काय विषय आलाय रे भावन?
हा RTO आवरे पब्लिक चालले कुठं ना, जरा चेकिंग बिकिंग पण काय असेल ना. महाराष्ट्रांचं टोल बिल सगळं सुटलं, सुटलं ना रे? महाराष्ट्रांचं सुटलं. आता आम्ही आहोत मध्य प्रदेश त्यांच्या, हा मध्य प्रदेशचे बॉर्डरवाले पण एक ना एक टोल नाका पण सुटला. पण आता इथं काहीतरी आहे, काय रे या? 14 तासाच्या प्रवासानंतर एकदाचा पोचल्या जिथं रूम घेतला ना तिथं. हा
आलेला इकडे vlog करायला.
हा भाऊ, कवा तुम्ही किती वाजता निघलेला काल?
आम्ही 4:30, 4 वाजता 4ला निघलो होतो आम्ही.
सगळा सगळा करून ठेवला ना?
सगळा ओके, जेवण बिवण सगळं रेडी. आता चहा होईल, बिस्किट सर्व तुम्हाला मिळेल टायमाशीर.
हा, रेवाची व्यवस्था आहे.
हे आतमध्ये आतमध्ये सगळं आतमध्ये झालंय.
आतमध्ये काय आहे? काय का आवाज बसले तुम्हाला रात्री घेतो. हा हॉल आहे, सगळं एकदम रेडी आहे, लांबच्या लांब एकदम मस्त असा हॉल आहे. यावर बुकिंगचा किती घेतलं ना अंकल?
एवढ्या बुकिंगचं 1,51,000 रुपये घेतले.
1,51,000.
1,51,000 रुपये घेतले.
वेगळं.
असू दे, आपल्या गावच्या लोकांची व्यवस्था चांगली झाली पाहिजे म्हणून ते केली.
आणि लास्ट टाइम किती लोक? 13 बस होत्या ना?
लास्ट टाइम एक 17 बस होत्या,
17, 26, 26 ना बिजा कारशा पण बरंच लोक आले ना.
10-15 फोर व्हीलर.
या हॉलमध्ये फक्त जेंट्स ना, बाकी 70 रूम लेडीजसाठी आहे. पण ते रूम बघू आता, मग जावायला भेटला तर. जेवणा डॅन्स एकदम तुला काउंटर करून ठेवलं. जेवण बिवण अजून चालू आहे. आतमध्ये येऊन बनवत लावते जेवण. मॅनेजमेंट यांच्यावर दिले, ते एकदम परफेक्ट मॅनेजमेंट केले. गुरे काय बोलू शकते तू आता आवर लोक आण.
आम्ही सकाळी 7 वाजता इथे पोहोचलेलो आहोत. तेव्हापासून मॅनेजमेंटच्या मागे लागलेलो आहोत न पूर्ण मॅनेजमेंट झालेली आहे.
ती पण एकदम परफेक्ट.
आता आम्ही फक्त आमचे जे यात्रेकरू आहेत त्यांचीच वाट बघतो.
ठीक आहे, चला भेटू आपण नंतर. पर्यंत तुमचा प्रवास कसा झाले?
प्रवास एकदम व्यवस्थित झालेला आहे आमचा.
अजून काय बोलू शकता का तुम्ही?
काय बोलू, तुम्ही विचारले ते बोलू शकतो.
<laughs> कौशा काहीतरी बोलते ना काकू, तू सध्या उपसरपंच असे कशी काय? हा काही ते तुमचा दोन मौल्यवान शब्द. काहीच नाही, चांगला आले. <laughs> पब्लिक येते मस्त.
ना आता मस्त आंघोळ बिंघोळ करून आले आम्ही. त्यांचं दर्शन घेऊ आला कालभैरव, कालभैरवचं दर्शन घेऊ, त्याच्यानंतर बघू दुसरं कंच बिंच म्हणजे महाकालेश्वरचं बरं नंतर घेऊ, कारण की रातचे कॉरिडॉर बघायची मजाच वेगळी आहे ना. जर टाईम भेटला तर रामघाटला नक्कीच जाऊ, कारण की आता इथं गौरी गर्दी आहे, त्याच्यावर पण डिपेंड करते. अतिश भाऊ, तू किती वाला आले इथं?
First time.
First time म्हणजे तुझं एकदम चांगलं नशीब का गर्दी काहीच भेटली नाही तुला, नाही तर नाही तेव्हा जाम गर्दी असते.
मी तिथे जातो, तिथे गर्दी कधीच नाही भेटत.
अरे बापरे, अजून आपले जाम तीर्थ बाकी आहे ना का, मग बोलू नको.
हा चालेल, बघा ना तुम्ही.
चला सगळं दर्शन याचे बरोबर जेव ना, कौर दर्शन कवरे गर्दी नाही ते आपण समजेल मग आपल्याला. पवन हा स्माईल बघा डायरेक्ट फिदा. आणि आमचे अक्षय पाटील, तर कसा झाले तुला आतापर्यंतचा प्रवास?
हो, चांगला झाला.
चांगला
फक्त गाडी 60च्या वरती नाही आला. फक्त गाडी 60च्या वरती गेलो नाही.
कळलं ना?
लाचचा झेंडा दिल्याबद्दल.
लाचचा झेंडा ते पण आहे.
ए बाबा,
152 वर्षाची तपस्या करून बाबा एकदम चालले. बाबा पाया पडून पण आशीर्वाद द्या तुमचा. हर हर महादेव, हर हर महादेव,
हर हर महादेव.
असं 10 मिनिटाच्या आत दर्शन झाले, एकदम मनखुश झाले ना. नक्कीच काहीतरी चांगलं नशीब भाऊची बरोबर आल्या. इच्छा नव्हती का, कारण की जाम गर्दी असेल बरं.
भाऊ वाईट नजराला जात होता, त्याला आम्ही कसं
<laughs> काल बरोबर आणि थांबवलं देवाने का नको जाऊ आमच्या सोबत ये. बघ कसा दर्शन भेटला कसा.
तुम्हाला माझ्यासोबत आणला आणि 10 मिनिटात दर्शन करून दिला.
नाही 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 नाही, तू आमच्या बरोबर आले म्हणून तुझं नशीब चांगलं आलं.
तुम्हाला आणला मी जोडीला म्हणून 10 मिनिटात दर्शन करून.
अक्षय भाऊ कसा वाटला तुला? हा ना, आमची इच्छा नव्हती. आता इथून कुठे जायचा प्लॅन?
आता बघू दुसरं कंच घेऊ.
बघू चला, जवळपास त्यांचं मंदिर आहे का नक्कीच. आम्ही निघल्यावर महाकालेश्वरचं दर्शन घेऊ आधी. आणि अजून पब्लिक आहे बघ, आता नाही बघायला, आता करा टाइम लागणार सांग.
अर्धा तास आहे आतमध्ये.
<laughs> अर्धा तास लागणारच, एक तास तरी लागेल, एक तास. बघू चला आता करा.
तू आल्यावर किती तासानं होतं?
मी आता मध्ये आलतो तेव्हा 2 का 1.5 तास काय ते लागलेलं.
हा, मग त्याच्यापेक्षा कमीच लागेल.
अरे मग तेव्हा बाबा शनिवार होता, आज बुधवार आहे
हा, बुधवार गर्दी बघ आता. आता 26 बस आल्यात.
ना, पब्लिक आपलं तर लोकां आणि ते बाकीचे पब्लिक आहे.
हा मग, आणि 14 फोर व्हीलर आहेत.
14 फोर व्हीलर एक आयुष्य टेम्पो.
वाली आता.
मला पब्लिक तर आता जाम आहे ना, आम्हाला अजून बराच काही बी करायचा होता, पण टाईम वाटे आपल्याला पुरणार नाही ना आता. बघू चला कसं काय म्हणता होते दर्शन भरपूर आहे ना. आता विषय म्हणजे असं आले की आरती वाटे बहुतेक होईल. देवाला सरबत लावले.
ना भाऊ खरं कर लक्की आहे. एक तास बोलेला आणि अर्धे तासान ना रप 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 ना मस्त दर्शन झाला. पण आरती चालू होती, पण खाली काही जावायला आम्हाला भेटला आणि तरी पण चांगल्या प्रकारे दर्शन भेटला ना. विषय म्हणजे आम्ही फोन विसरलेलो, पण विपुल भावाचे मुले फोन भेटले. धन्यवाद भाऊ. ओम नमः शिवाय. <laughs> बोला.
हो, कुठे आहे? घरात गेले का हो?
आता विषय असा आहे, आता जरा फोटो काढतो ना रे, तुला काय करायचं आहे?
फोटो फक्त आता काय.
फोटो मेन.
चढेल कोण ना? चढे नाही तो.
जवरा तुम्ही जेवणाचा बघता त्याच्यासाठी पिंटू आता टेम्पो जेवण तू चालता ना स्टार्टिंगला. अजून तुम्ही बघू शकता जेवण चालू. आदे हो, काय सकाळपासून तू दिसत नाही म्हणा, काय होता काय
मागे सगळ्याची सोय करायला कोण रेले का रेला तर परत तपली गेला.
त्या पण आहे. पिंटू, तुझा आतापर्यंत प्रवास कसा आले? आतापर्यंत कसा झाले सगळा?
एकदम चांगला प्रकार,
म्हणजे अजून तुला 3 दिवस असाच पार पाडायचा आहे नक्की का?
एकदम व्यवस्थित चाललं.
अंकल तुम्ही काय बोलू शकता का?
ना, मी फक्त माझ्या प्रजेची व्यवस्था करायची माझे.
प्रजेची काळजी आहे फक्त.
ठीक आहे.
काळजी आहे मला.